हाय, नमस्कार. आज आपण करणार आहोत गवारची भाजी. गवारची भाजी मी दोन पद्धतीचं तुम्हाला दाखवलं आहे. आता ही नवीन पद्धत थोडीशी. तवा ठेवला तापत. गवार स्वच्छ धुवून घेतलेली आहे. गवार थोडीशी आपण भाजून घेणार आहोत. भाजला ते त्याची चव वेगळी लागते, त्याचा उग्र वास असतो तोही निघून जातो. पाणी द्यावं तर मोठा गॅस ठेवूया आपण. बारीक गॅसवरती व्यवस्थित भाजून झाले. अगदी साधी सोपी रेसिपी आणि अगदी चवदार भाजी होते ही. आता आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये. आपण गवार काढून घेतली. तेल ओतून घेऊया आपण. तेल थोडंसं जास्त टाका नेहमीपेक्षा. 5-6 लसूण ठेचलेल्या, थोडंसं हिंग, बारीक कांदे कापलेले घेतले दोन, मीडियम साईजचे होते म्हणून दोन घेतले, मोठा असेल तर एक घेतलं तरी चालेल. बारीक मिरची कापलेली एक, थोडंसं परतून घ्यायचं कांदा आपला. आलं लसूणची पेस्ट ताजी टाका. बारीक चिरलेला टॅमॅटो एक, मिश्रण पटकन शिजायला पाहिजे म्हणून मीठ टाकून घेऊया. कांद्याने पटकन मिठाने पटकन आपला कांदा, टॅमॅटो, आलं लसूणची पेस्ट शिजून निघते. परतून झालं तर थोडंसं झाकण ठेवायचं याच्यावरती, म्हणजे पटकन आपला कांदा टॅमॅटो शिजून जाईल.
आता आपण झाकण काढून घेऊया. मस्त कांदा टोमॅटो छान शिजलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद, 1 चमचा धनिया पावडर, कांदा लसूण मसाला छोटा चमचा म्हणजे 2 चमचे कांदा लसूण मसाला आपण घेतला 2 चमचे, एकदम छोटंसं आहे म्हणून. काश्मीरी मिरची पावडर अर्धा चमचा घेतले. त्याच्यात बटाटा टाकणार आपण एक आणि भाजलेली गवार. मसाले टाकले ते खाली लागायला नको म्हणून आपण साधारण अर्धा कप पाणी ओतणार आहोत त्याच्यात. परतवून झाल्यावर आपण याच्यावरती झाकण ठेवूया. ह्याला दोन ते 3 मिनिटांनी आपण बघणार आहोत. त्याच्या आधी आपण मध्ये मध्ये थोडं 1-2 वेळा आपण परतून घेऊया. भाजी ठेवली होती ती मी 2 ते 3 वेळा मी हा परतवून परतवून गेली. आता आपण लास्ट दाखवतोय. थोडासा बटाटा शिजायला पाहिजे, का थंडी असल्यामुळे बटाटे पटकन शिजत नाही. अजून आपण परत 2 ते 3 मिनटं ठेवणार, कारण बटाटा बारीक कापलाय, शिजायला थोडंसं आपल्याला वेळ जाईल. आपण ठेवूया. भाजीचं झाकण काढून घेणार आहोत. भाजी मस्त शिजली आपली. बटाटा थंडी आहे ना, त्यामुळे पटकन शिजत नाही, तरी बटाटाही शिजला आपला. याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत थोडासा गूळ. गूळ तुम्हाला मी ऑप्शन ठेवले, पण चव थोडी वेगळी लागते म्हणून मी टाकते. मगाशी आपण मीठ टाकला होता, आता थोडंसं साधारण मीठ टाकून घेणार आहोत. आता आपल्याला गूळ मिक्स होण्यासाठी आपण एखाद दुसरा सेकंड आपण थोडा वेळ, म्हणजे सेकंड बोलण्यापेक्षा थोडा वेळ आपण याच्यावरती झाकण ठेवूया.
आपण झाकण काढून घेऊया.
Bro, you had food on your own.
मस्त अशा भाजीचा पण वास सुटले. थोडीशी ओलसरच ठेवले मी भाजी. चपातीबरोबर खायला बरी वाटते ओलसर भाजी. आता याच्यामध्ये आपण ओला खोबरा किसून टाकले. काही शेंगदाण्याचं कूट टाकतात, तुम्ही ओला खोबरा टाकले. अगदी साधी सोपी भाजी आहे. ज्यांना कोणाला आवडत नसेल ना तेही खातील. कोथिंबीर पण ऑप्शन आहे. कशी वाटली रेसिपी? साधी सोपी, अगदी काही मिनटातच आपली भाजी होते ही. आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.